नमस्कार, तर आज आपण चिरोट्या बनवणार आहोत. तर हे पहा, खूप लेअर सुटलेल्या आणि खुसखुशीत अशा आणि तेलकट न होणाऱ्या, खूपच छान चवीला लागणाऱ्या आणि सगळ्यांनाच आवडणाऱ्या अशा चिरोट्या. त्यासाठी लागणारं साहित्य: 2 वाटी मैदा, 2 चमचे बारीक रवा आणि चिमूटभर मीठ. मिक्स करूया आणि कडकडीत तेलाचं मोहन करून घेतलंय ते टाकून घेऊया. हे पहा, असं कडकडीत झालं पाहिजे, धूर निघतंय म्हणजे खुसखुशीतपणा खूप येतो आणि छान होतात चिरोट्या. तेलाऐवजी तुम्ही तूपही वापरू शकता. सुरुवातीला चमच्याने मिक्स करायचं, गरम असतं मोहन. थोडं कोमट झालं की हाताने मिक्स करून घ्यायचं आणि मिक्स करताना ते असं चोळून घ्यायचं व्यवस्थित, म्हणजे कणून कणांना लागलं जातं मोहन व्यवस्थित. हे पहा, मूठ ओढल्यावर असं गोळा तयार होतो, म्हणजे आपलं मोहन व्यवस्थित लागलं गेलं आहे पिठाला आणि परफेक्ट झाले. आता याचा गोळा तयार करून घेऊया, मळून घेऊया पीठ. हे पहा, मळून झाले आपलं पीठ. हे पहा, आता याला झाकून ठेवूया 10 मिनिटं बाजूला. आपण 1 वाटी पाणी घेतलं, त्यामधलं अर्धी वाटीच पाणी लागलं आपल्याला आणि आपण पिठी साखर करून घेऊया. तुम्ही विकत आणलेली पिठी साखर वापरली तरीही चालेल. तर 2 चमचे कॉर्नफ्लॉवर आणि 2 चमचे तूप घेतले आपण, साजूक तूप. ते छान आधी सुरुवातीला चमच्याने मिक्स करायचं, नंतर हाताने मिक्स करायचं, छान लोण्यासारखं होतं तयार. तर आपले 10 मिनिटं झालेत. पुन्हा एकदा मळून घेऊया पीठ आपण व्यवस्थित, त्याचे गोळे तयार करून घेऊ. एक गोळा घ्यायचा आणि बाकीचे गोळे झाकून ठेवून द्यायचे. तर हे पहा, अशी पातळ पोळी लाटून घ्यायची. इतरही पोळ्या याचप्रमाणे आपण लाटून घेऊया. तर आपले लाटून झालेत पोळ्या. आता आपण जो साठा तयार करून घेतलाय तो साठा लावूया यावर. खूप थर नाही द्यायचं, पातळ असं साठा सगळीकडे लागलं गेलं पाहिजे असं लावून घ्यायचं, म्हणजे चिरोट्यांना लेयर्स खूप छान येतात. साठा व्यवस्थित लागलं की सगळ्या पोळ्या याचप्रमाणे आपण रचून साठा लावून घेऊया. हे पहा, साठा व्यवस्थित लावून झालाय. आता फोल्ड करूया आपण. फोल्ड करताना मागे ओढायचं, पुढे लोटायचं, पुन्हा मागे ओढायचा, पुन्हा पुढे फोल्ड करायचे. असं करत करत छान असं गोल रोल तयार करून घ्यायचा, म्हणजे यामध्ये बबल्स जात नाही, हवा जात नाही.
तर हे पहा, असं व्यवस्थित गोळा आपला रोल तयार करून घ्यायचा. तर हे पहा, आपला रोल आता तयार झाला आहे. आता जे कडा राहिल्या त्यालाही आपण साठा लावून व्यवस्थित रोल फिरवून घ्यायचा. जरा फिरवल्यानंतर रुंद होतो. रुंद झाल्यानंतर त्याचे बारीक बारीक गोळे तयार करून घेऊया. गोळे कापताना मागे पुढे सुरी करायची आणि कापायची, म्हणजे गोल असे गोल गोल गरगरीत असे गोळे हे पहा असे होतात व्यवस्थित. सगळे गोळे आपले कापून झालेत चिरोट्यांचे. आता थोडे जाडसर आपण लाटून घेऊया. हे पहा, खूप लेयर्सवाल्या दिसत असतील तुम्हाला. सगळे आपण चिरोट्या लाटून झाल्यात आपल्या. आता तेल गरम केलं आहे, त्यामध्ये एक एक चिरोटी करून सोडूया आपण आणि गुलाबी रंगावर येईपर्यंत छान तळून घ्यायच्या चिरोट्या. लो टू मीडियम गॅसवर चिरोट्या तळायच्या, म्हणजे कुरकुरीत आणि खुसखुशीत होतात त्या. तर इतरही चिरोटे याचप्रमाणे तळून घेऊया. तर हे पहा, आपल्या चिरोट्या तळून झाल्यात, खूप लेअर सुटलेले आहे पहा. आणि कोमट असतानाच यामध्ये आपण जी पिठी साखर तयार करून घेतली आहे ती चाळणीने टाकून सगळीकडे व्यवस्थित लावून घ्यायची. ती हाताने नाही तर चाळणीनेच टाकायची, म्हणजे सगळीकडे व्यवस्थित लागली जाते. आणि अशी वर खाली करून व्यवस्थित पुन्हा एकदा ती पिठी साखर टाकून घ्यायची, म्हणजे सगळ्या बाजूने अशी लागली जाते. तर हे पहा, तर आपल्या चिरोटी रेडी आहेत. हे पहा, साखरही व्यवस्थित लागली गेली आहे आणि खुसखुशीतपणा पहा चिरोटीचं, व्यवस्थित अशी खूपच छान होतात चिरोट्या. तुम्हीही करून पहा. तर कशी वाटली आपली चिरोट्यांची रेसिपी नक्की कमेंट करून सांगा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.